माझ्या वडिलांनी फक्त त्यांचं एक गाणं माझ्या रे प्रीती फुला नावाचं आहे बघ सगळीकडे जागते, आधार नावाचा राजा परांजपेंचा सिनेमा होता.
हां, हां, हां. हां.
त्याच्यामध्ये अनुपमा म्हणजे आधीची रेखा कुलकर्णी अनुपमा नावाने, अनुपमाने खूप सिनेमे केले, मराठी सिनेमे, खूप मोठी टॉपची स्टार होती ती होती.
हां. हां, हां. हं.
आणि रत्नमालाबाई म्हणजे दादा कोंडके यांच्या सगळ्या सिनेमांमध्ये त्यांच्या आई असायच्या, त्यांचा मुलगा जयकुमार, त्यांचा तो सिनेमा होता, त्याचं नाव होतं परिवर्तन.
हं. हो, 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 हो. हं. हां, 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 हां.
मी असेन 10 वर्षाची असेन तेव्हाची, हां, 73, 73, 74ची गोष्ट.
हां, हां. हं.
तर पप्पांचं ते गाणं होतं ते माझ्या रे प्रीती फुलाचं शूटिंग चाललं होतं, मला वाटतं संभाजी पार्कमध्ये पुण्याला, मला आता एक्झॅक्टली आठवत नाही, कुठेतरी पुण्याच्या त्या पार्कमध्ये होतं, संभाजी पार्कमध्ये होतं, बंड गार्डनला होतं, आठवत नाही.
हं, हं, हं. हं.
तर तिकडे आम्ही बघायला गेलो होतो, मी, माझी मोठी बहीण आणि आई. आणि असं ऊन होतं आणि अशी खुर्ची होती, तर अनुपमाने मला असं तिच्या मांडीवर घेतलं.
हं.
तर ते प्रभाकर गोखले तिकडे राजाभाऊंना भेटायला आले होते आणि त्यांनी असं बघितलं आणि म्हणाले तिला, अगं रेखा, ही गजनची मुलगी किती तुझ्यासारखी दिसते.
हं.
आणि त्यांनी मला विचारलं, तू काम करशील का सिनेमात? मी लगेच म्हटलं हो, आईला विचारते. आई हसायला लागली तिकडनं, पप्पा म्हणे हो करेल करेल.
<laughs>
तर अनुपमाचं लहानपण, तो माझा पहिला सिनेमा, मी 10 वर्षाची होते तेव्हा.
ओके. ओह!
आणि खरं त्या सिनेमाचं शूटिंग झालं मराठीतला पहिला रंगीत चित्रपट म्हणून, पण तो रिलीज नाही आधी झाला, त्याच्या आधी शांताराम बापूंचा पिंजरा रिलीज झाला.
पिंजरा झाला. हो, हो, हो. कारण पिंजरा ह्याने ओळखला जातो.
हा, त्यामुळे पिंजरा हा मराठीतला पहिला रंगीत चित्रपट.
हं.
पण ह्या सिनेमाची सुरुवात मराठीतला पहिला रंगीत चित्रपट अशी झाली होती, परिवर्तन, तो माझा पहिला चित्रपट.
हं, हं. वॉव! हं.
आणि मग नंतर तू जे अपनापन मधलं गाणं म्हणतेस ते, <laughs> तेव्हा माझं जस्ट 10वीचं वर्ष होतं आणि आईने तेव्हा सांगितलं होतं, तर 10वीला काही नो एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज, अभ्यासाकडे लक्ष द्यायचं एकदम.
कारण आम्हालाही आज ते आम्ही म्हणजे काय म्हणतात हो. हं. हं. हं, हं, हं.
मग सुधीर दळवी माझ्या आईचा चुलत भाऊ, सख्खा चुलत भाऊ, माझा मामा लागतो तो, माझा मामा.
हो, म्हणजे तुमचे मामा.
तर त्यांनी सुधीर मामाने विचारलं होतं, असं असं मी एक करतोय सिनेमा, चल ना एकच गाणं करायचंय.
<chuckles>
मग शाळा सुरू व्हायच्या आधी 10वीची, तर क्लासेस वगैरे सुरू होत होते, तर मग आईने परमिशन दिली, ठीक आहे.
हं.
म्हटलं मग नंतर आपल्याला काहीच करता येणार नाही, आपण मामा होता बरोबर. मग माझी मावशी वडाळ्याची, ती माझ्या बरोबर आली, अक्का मावशी, आणि शूटिंगला.
हं, हं. हं.
आणि काश्मीरला ते दाल लेकवरती त्या गाण्याचं तिकडे शूटिंग झालं होतं.
वॉव! तुम्हाला आठवतंय आता म्हणजे त्या वेळचं काही शूटिंगचे काही?
हो हो, ते गाणं होतं, मी 15च वर्षाची होते म्हणजे.
म्हणजे काही तिथले काही तुम्हाला त्यावेळेला आलेला अनुभव की बाबा प्रणाली शूटिंग करताना हे, हे मी नव्यानं शिकले होते किंवा नव्यानं काहीतरी.
नाही म्हणजे नाही, इतकं छान खेळीमेळीत झालं होतं. जे ओम प्रकाश केवढे मोठं नाव, ते त्या ह्याचे दिग्दर्शक होते त्या सिनेमाचे, अपनापन या सिनेमाचे.
हो. हं, हं, हं. हं.
पण त्यांनी मला एकदा फक्त बघितलं, गाणं ऐकत असताना मी असं काहीतरी म्हणे, हिचा चेहरा किती एक्सप्रेसिव्ह आहे, काही सांगायला नको, तू बरोबर करशील, असं त्यांनी मला सांगितलं.
<laughs>
आणि ते गाणं खूप गोड होतं आणि आयुष्यात लताबाईंचा प्लेबॅक मिळाला त्या वयामध्ये, ही केवढी मोठी गोष्ट आहे.
हो, हो. निश्चित.
त्यानंतर डायरेक्टली मला मिळाला माझ्या छकुलामध्ये, <laughs> माझा छकुला ते गाणं, त्याच्यासाठी दीदींचा प्लेबॅक मिळाला.
हो. <laughs> म्हणजे म्हणजे मधल्या काळात कुठेच त्यांचा प्लेबॅक नव्हता का म्हणजे?
नाही नाही, डायरेक्ट तेव्हा <laughs> लता दीदींचा प्लेबॅक मिळाला मला.
आणि डायरेक्ट त्याला पण एवढ्या लहान वयात लता दीदींचा आवाज मिळणं. हं.
आणि तशी मग ती सुरुवात झाली. मग पहिलं नाटक मी जे केलं, काय म्हणूया आपण, व्यावसायिक नाटक, एक
प्रॉपर व्यावसायिक रंगभूमी. हं.
हिरोईन असं म्हणणार नाही, पण ॲडल्ट ॲक्ट्रेस म्हणून you can say, कारण लहान बालकलाकार म्हणून करत होते.
हं.
ते म्हणजे अगेन परत मी खूप भाग्यवान आहे की मला टिळक आणि आगरकर सारखं नाटक, पहिलं नाटक करायला मिळालं.
आणि त्यातनं अतुल आणि तुम्ही एकत्र हां, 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 हां.
पहिलं नाटक माझं आणि अतुलचं. आणि टिळक आणि आगरकर म्हणजे सांगते ना, मला खूप असं खूप मोठ्या आणि चांगल्या माणसांबरोबर काम करायची पहिल्यापासून संधी मिळाली. त्याचे लेखक दिग्दर्शक होते ग्रेटेस्ट विश्राम बेडेकर.
हं.
पण माझी आई ना खूप अतिशय अवेअर होती. म्हणजे तिने वाचनाची आणि या सगळ्या गोष्टींचे एवढे मोठे संस्कार दिले की पुढे एकदा कधी कधी ती आम्हाला म्हणाली होती, काय गं तुमचं लग्न करताना मी काहीच तुम्हाला फार सोनं नाणं देऊ शकले नाही. तर मी आणि माझी मोठी बहीण आईला नेहमी म्हणायचो, तू जे दिलंस ते त्या सगळ्यापेक्षा इतकं अमूल्य आहे ना की त्याचं मोजमापच होऊ शकत नाही.
हं. अर्थात. निश्चित.
जेव्हा मी टिळक आणि आगरकरमध्ये काम करायला माझं झालं की आता मी काम करणार आहे, तेव्हा काही असं ऑडिशन वगैरे नव्हतं, अप्रोच केलं आणि साहित्य संघाचं नाटक होतं ते आणि मला विचारलं करायला, तर मी हो म्हटलं.
नव्हते. हां. हं.
आगरकरांच्या पत्नीचा रोल होता. टिळकाचं काम प्रमोद पवारनी केलं होतं, आगरकर श्याम पोंक्षे होता, मी आणि सुषमा सावरकर, ती टिळकांची पत्नी, मी आगरकरांची पत्नी, आणि भक्ती बर्वे त्याच्यामध्ये होत्या, ज्या एक काकूंचा एक रिप्रेझेंटेशन होतं तेव्हाच्या स्त्री वर्गाचं, वेगवेगळ्या स्त्री वर्गाचं रिप्रेझेंटेशन होतं.
हं. हं. वाह!
आणि आईला म्हटलं असे विश्राम बेडेकर आहेत, तर आई बोलली तुला माहिती आहे का किती मोठ्या माणसाच्या हाताखाली तू काम करतेस, की रामशास्त्री ह्या चित्रपटाची ज्यांनी पटकथा लिहिली, जी आत्तापर्यंतची आपण म्हणतो एक उत्कृष्ट पटकथा म्हणून प्रसिद्ध आहे किंवा खूप चित्रपटांच्या पटकथा त्यांनी लिहिल्या, त्यांनी दिग्दर्शन केलं, असे ते मोठे लेखक आहेत.
हं, हं, हं.
मग तिने मला तेव्हा रणांगण नावाचं त्यांचं पुस्तक आणून दिलं की ती म्हणाली पहिल्यांदा पुस्तक वाच, म्हणजे तुला कळेल की तू किती मोठ्या.
हं, हं. पुस्तक.
आणि मग बाळूताई, आम्ही त्यांना बाळूताई म्हणायचो, मालतीबाई बेडेकर, ज्यांनी विभावरी शिरूरकर नावाने खूप स्फोटक लेखन केलं होतं त्या काळातलं, कळ्यांचे निश्वास वगैरे असे एक म्हणजे काय म्हणू आपण खरोखरच स्फोटक लेखन होतं.
हं. अच्छा. हां, हां. हं, हं.
त्या दोघांचा सहवास हा माझ्या आयुष्यातला खूप मोठा टर्निंग पॉइंट होता. कारण मी काका म्हणायचे त्यांना, एक 1.5 महिन्याची ती रिहर्सल म्हणजे खूप मोठी शाळा होती आमच्यासाठी. अप्रतिम शिकवायचे. एक तर 100 वर्षापूर्वीच्या काळातल्या बायका कशा बसत असतील, कशा वावरत असतील, त्यामुळे आम्ही नऊवारी नेसूनच त्याच्या रिहर्सल्स केल्या मी आणि सुषमानी.
हं.
आणि कसं होतं, इनफॅक्ट मला नाटक हा एक वाङ्मयाचा प्रकार आहे, नाटक हे सुद्धा वाचलं पाहिजे.
हं. हो.
म्हणजे तुम्ही जर नाटकात काम करत असाल तरच नाटक वाचायचं असं नाही. जशी तुम्ही कादंबरी वाचाल, जसं तुम्ही एखादं ललित लेख वाचाल, एखादं तुम्ही शॉर्ट स्टोरी वाचाल, तसंच नाटक हा एक वाङ्मयीन प्रकार आहे.
हं.
नाटकं वाचली पाहिजेत आधी बऱ्याच लेखकांची.
बरोबर.
हा एक दृष्टिकोन त्यांनी मला दिला आणि त्यांनी मला खूप इंग्रजी नाटकांना इंट्रोड्यूस केलं. हेरॉल्ड पिंटर वगैरे अशा बऱ्याच लेखकांना, हेमिंगवे वगैरे अशा लेखकांना काकांनी मला इंट्रोड्यूस केलं.
वॉव!
आणि ही त्यांच्याकडे असे भिंतभर पुस्तकं असायचे आणि ते मला द्यायचे, हे पुस्तक घेऊन जा वाच, आणि मग त्याच्यावरती ते चर्चा करायचे. म्हणजे मी एवढी लहान होते, त्यांच्यापुढे तर काहीच नव्हते, पण इतकं ते मला ग्रेट वाटायचं ना, ते वरळीला राहायचे आणि तिकडे त्यांच्याकडे जाणं आणि त्या दोघांशी चर्चा करणं हे माझ्या तेव्हा त्या म्हणजे मी खूप भाग्यवान आहे की खूप चांगले वाचनाचे संस्कार झाले.
हं, हं.
एक तर आईने केलेच पहिल्यापासून, आईने आणि बहिणीने, आणि त्याचबरोबर काकांचे पण ते एक वाचनाचे संस्कार मिळाले.
हं. पण आता एक, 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 एक मला टिळक आगरकर नाव घेतलात तुम्ही म्हणून आणि अतुल आणि तुमची दोघांची.
अतुलचं आणि माझं, आमच्या दोघांचंही ते पहिलं प्रोफेशनल नाटक.
हं. हो आणि तिथून सुरुवात एकत्र झाली त्या प्रोफेशन.
तिथून आम्ही दोघे इंट्रोड्यूस झालो त्या नाटकामध्ये.
त्यामुळे आता खरं तर अतुल आपल्यात नाहीये, पण त्यामुळे तुमच्या काही त्याच्या सोबतच्या आठवणी असतील तर मला ऐकायला आवडतील.
हो. अरे बापरे, तुला मी सांगू गंमत म्हणजे लोक टिळक आणि आगरकरांचे इतके फॅन आहेत. म्हणजे हे मी जे तुला नाटक मी केलं ते सांगते, 1983ला आलं ते नाटक, 82च्या सुमारास, 82 आणि 83च्या सुमारास.
हं, हं.
तर तेव्हा सुद्धा म्हणजे आम्हाला एकदा एका कोणीतरी जेवायला बोलवलं नागपुरात, मला अजून आठवते.
हं. हं.
आणि त्यांनी फक्त मला, श्यामला आणि अतुलला बोलवलं. ते भयंकर डायहार्ड फॅन होते आगरकरांचे. तर तो आगरकरांचं, मी आगरकरांच्या बायकोच आणि अतुल आगरकरांच्या पुतण्याचं काम करायचा. त्यामुळे आम्हाला, आणि अतुल म्हणजे तुला सांगते काय स्पष्ट अतुलची वाणी
हो, हो.
आणि असा गोल गरगरीत गुब्ब्या दिसायचा. आम्ही समवयस्कर, <laughs> अतिशय गोड दिसायचा आणि शब्दोच्चार काय सुंदर अतुलचे.
तेव्हापासूनच.
आणि त्या नाटकामध्ये तेच होतं की तुमचं शब्दोच्चार उत्तम असणंच फार गरजेचं होतं. ती भाषा जी लिहिली होती.
त्यांचं भाषेवर प्रभुत्व चांगलं होतं.
हा. आणि तेव्हा कांती मढी यांनी मला म्हटलं, तू हे गुजरातीत कर ना. आम्ही बर्फना पंखी नावाने सेम नाटक गुजरातीत होत होतं. म्हटलं मला नाही गुजराती बोलता येत. म्हणजे मी शिकवतो ना तुला. आणि मी त्यांच्यावर तेव्हा ते नाटक गुजरातीत केलं पद्माराणीजींबरोबर.
ओह! मी खरंच?
हो, आम्ही बर्फना पंखी.
कारण हे पूर्ण लाईव्ह असतं आणि जी भाषा आपल्याला आपण रेग्युलर बोलत नाही.
<laughs> हो, पण माझ्याकडे कसं होतं, माझी एक मावशी was married to a Gujarati. ते हरीश देसाई, आमचे हरीश काका खूप मोठे वकील होते ते.
ओके.
तर त्यांच्या घरी मावशी पण गिरगावात असल्यामुळे तिच्याकडे वाढल्यामुळे ते गुजराती कानावरती पडतं ना गिरगावात खूप, तर गुजराती आपण खूप ऐकतो, तरी बोलणं खूप कठीण आहे म्हणजे.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं. हो.
<laughs> आणि अखेरचा सवाल सारखं एवढं मोठं नाटक करायचो, त्याच्यात मोठे सोलोलकीज पण होत्या माझ्या.
<laughs> तेच. हं, हं.
आणि मग सुरुवात झाली. मग त्याच्यानंतर मी मला वाटतं हे केलं, प्रेमाच्या गावात जावे चंद्रलेखेचं.
हो, हो, हो.
त्याच सुमारास मी वाहतोही दुर्वांची जुडी केलं, मी आणि विजय गोखले करायचो.
त्यावेळेला प्रेमाच्या गावा जावे कोण होतं? कारण अनेक वर्षांनी आलं तेव्हा आता.
तेव्हा त्याच्यामध्ये अरविंद देशपांडे, त्यांनीच ते दिग्दर्शित केलं होतं. अरविंद काकांकडे काम अगेन परत मी खूप किती सांगू, मी खूप भाग्यवान आहे अशा लोक, असे मला दिग्दर्शक मिळाले.
अच्छा. हं, हं.
कॉमेडीसाठी तर इव्हन अशोक म्हणतात की अरविंद काकांसारखा दिग्दर्शन आहे. डार्लिंग डार्लिंग नाटक त्यांनी बसवलं होतं अशोकचं.
हो, हो, हो.
सो अरविंद काका अप्रतिम दिग्दर्शक, पप्पाच म्हणायचे मी त्यांना, मी खूप अटॅच्ड होते त्यांना आणि सुलभा मावशींना. आणि त्याच्यामध्ये वंदना गुप्ते, वंदना मला आयुष्यात पहिल्यांदा त्या नाटकात भेटली आणि ती आयुष्यभरासाठी भेटली. <laughs>
<laughs> मी बोलता-बोलता एक आपलं राहिलं, मला ते विचारायचं होतं, की पूर्वी रेडिओमध्ये लाईव्ह गाणी पण गायली जायची आणि तिथेच ते वाद्य सगळे असायचे आणि तिथेच हे करायचे. मला एक असं मी ऐकलंय, की अरुण दाते यांचं अत्यंत गाजलेलं गाणं शुक्रतारा मंदवारा?
मला माहिती नाही मी तेव्हा, कारण मी तेव्हा इतकी लहान होते अगं, की हे जे ऐकतोय ते काहीतरी ग्रेट आहे हे कळत होतं.
हां. हां.
आत्ता तुम्हाला विचारशील तर असू शकेल, म्हणजे मला माहिती नाही, खळे काकांनी नंतर कधीतरी सांगितलं असेल, असेल असेल कदाचित.
हं, हं. ज्याचं तुम्ही साक्षीदार होतात, की तिथे तुम्ही लहान होता, तिथेच बागडत होतात.
I don't रिमेंबर एक्झॅक्टली कुठलं गाणं ते नाही मी सांगू शकत, पण तेव्हा ती गाणी जी गायली जायची ती अरुण दाते, सुधा मल्होत्रा, श्यामा चित्तार, म्हणजे ज्या ज्या सुमन कल्याणपुरांच्या भगिनी, अशा लोकांकडनं ती गायली घेतली जायची.
हां, हां. हं. वाह! हं, हं.
तर त्या गाण्यांची काहीतरी गाण्यांची असेल साक्षीदार तेव्हा मी.
हं. <chuckles>
<laughs>